JNC City News, मी आहे आबा शिंदे आणि कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर, त्याचप्रमाणे क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. आज आपण अशा एका विभूतीला भेटण्यासाठी आलेलो आहोत की ज्यांचा परिचय असा व्यक्तिशः जरी नसेल तरी त्यांच्या नावाने सर्व जिल्ह्याला परिचय आहे, विशेष करून विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना परिचय आहे. गरुड झेप अकॅडमीचे निलेश सोनवणे सर आमच्यासोबत आहेत, त्यांच्याशी आम्ही बातचीत करणार आहोत. सोनवणे सर, सर्वप्रथम JNC city न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
आम्हाला सांगा की सध्या तुमची अकॅडमी कशा पद्धतीने चालू आहे?
अकॅडमीचं प्रस्थ खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. खरं जर सांगायचं म्हटलं तर ऍक्च्युली आज अकॅडमी ही महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभरामध्ये प्रसिद्ध आहे. कारण त्या ठिकाणचा जो रिझल्ट आहे तो एक वेगळ्या प्रकारे आज महाराष्ट्रात नंबर 1च्या प्रभावामध्ये आहे. आणि आज महाराष्ट्राला ज्याची गरज आहे शिक्षणाची, खरं जर म्हटलं तर शिक्षणाची गरज आहे. आणि आज शिक्षणाच्या माध्यमातून घरामध्ये एक मुलगा जर सर्व्हिसला लागला तर त्या घराचं पूर्ण सोनं होतं. असे आम्ही असंख्य असे विद्यार्थी या महाराष्ट्रामधले 5,000च्या वरती 7,000 पर्यंत विद्यार्थी आज सर्व्हिसला लागले आणि या सर्व्हिसच्या माध्यमातून बरेच लोकांचं या घराचं सोनं झालं आणि या माध्यमातून अकॅडमीचं प्रस्थ खूप चांगल्या प्रकारात चालू आहे.
सर, खरं म्हणजे एक शंका येते की तुमचं हे प्रस्थ एवढं सुंदर चाललेलं आहे, महाराष्ट्रभर आपल्या अकॅडमीचं नाव आहे, निलेश सोनवणे सरांचं नाव आहे, आदरानं ते प्राध्यापक निलेश सोनवणे हे नाव घेतलं जातं. आमच्या कानावर असं आलंय की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आम्हाला काही लोकांनी असं सांगितलं की निलेश सोनवणे सर हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहे, तर माझा विश्वास नाही बसला. मी म्हटलं कशाला उतरतील? तर हे कितपत खरं आहे?
खरंच आहे ते. ऍक्च्युअल मध्ये बघितलं तर मी देशसेवा करत असताना मी 2017 साली रिटायरमेंट आर्मीतून मी स्वतः घेतलेली आहे आणि आर्मीतून रिटायरमेंट घेतल्यानंतर मी देशसेवा 17 वर्ष नोकरी केली आणि 17 वर्ष नोकरी करत असताना जो देश सेवेचा अनुभव आहे आणि प्रशासनाचा अनुभव आहे, हा अनुभव मला कुठंतरी असं एक उणीव तयार झाली.
हा, आपण
ह्या समाजाचं एक मूल्यमापन केलं आणि समाजामध्ये या उपेक्षित घटकांना काय अपेक्षित आहे याचं गणित माझ्या डोक्यात आलं आणि सगळ्यात मत गोरगरिबापर्यंत आज दिल्लीपासून एवढ्या मोठ्या ह्या ठिकाणी खूप साऱ्या अशा असंख्य अशा योजना या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज शासन प्रयत्न करत आहे. तर मी नोकरी ज्यावेळेस रिटायरमेंट घेतली आणि रिटायरमेंट घेतल्यानंतर मी जनसेवा फाउंडेशनची त्या ठिकाणी स्थापना केली.
स्थापना केली.
जनसेवा फाउंडेशन हे एक माझं आधारवड आहे आणि जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी मी काम देण्याचा मी प्रयत्न केला आणि तो माझा आजपर्यंत चांगला सक्सेस झाला.
त्याचप्रमाणे सर, आपण असं आम्हाला कळतंय की महिलांना उद्योजक बनवण्यासाठीच सुद्धा काहीतरी एक आपलं उपक्रम सुरू आहे.
हा, त्या जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून मी असंख्य अशा महिला मी त्या माध्यमातून उद्योगपती बनवल्या. प्रत्येक दिदी ही लखपती दिदी व्हावी. आज देशासाठी जी महिला आहे ती सबलीकरण मध्ये आली पाहिजे, तिचं चांगल्या प्रकारे तिला चांगला रोजगार मिळाला पाहिजे, चांगल्या प्रकारे ती लखपती झाली पाहिजे, स्वयंसेवित झाली पाहिजे, स्वयंपूर्ण झाली पाहिजे.
स्वयंपूर्ण झाली.
तर त्या माध्यमातून मी तो एक घटक तयार केला आणि काही शासनाचे काही नियम असतील, शासनाच्या काही स्कीम्स असतील, त्या मी तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. माझ्या माध्यमातून मी जसे की कुटीर उद्योग खूप सारे, जसे पेन बनवणे असेल, पेन्सिल बनवणे असेल, छोटे छोटे गृहउद्योग, महिलांना शिवण क्लास शिकवले, जेणेकरून महिला घराच्या बाहेर निघत नाही, तिला त्या घरातच तिला 10-5 हजाराचं दर महिना उत्पन्न तयार झालं पाहिजे.
छोटे छोटे गृहोद्योग,
असे काही भरपूर मी कल्पना त्या ठिकाणी तयार केल्या आणि त्या राबवल्या सुद्धा.
मला एक कळलं नाही की तुमची जन्मभूमी दुसरीकडे आहे, म्हणजे तुमची खुलताबाद तालुक्यातली तुमची जन्मभूमी, आणि मग हा तुमचा वडगाव पाळोदी सारखा गट, जिल्हा परिषदेचा गट, तुम्ही तुमची कर्मभूमी म्हणून का निवडला?
आज आम्ही ह्या ठिकाणी, माझी जन्मभूमी इथून 10 किलोमीटर अंतरावरतीच आहे, खुलताबाद तालुका आहे आणि खुलताबाद तालुक्याला लगतच असं MIDC area आहे. हा औद्योगिक परिसर आहे. महाराष्ट्रभरातून ह्या ठिकाणी बरेच लोक स्थायिक झालेले आहेत आणि हा MIDC वसलेला तो महाराष्ट्रभरातून लोकांचा वसलेला हा एक या ठिकाणचा एक मोठा महानगर आहे.
हे महानगर आहे.
आणि या महानगरामध्ये मला असं वाटलं की या ठिकाणी आमची कर्मभूमी सुद्धा आहे, म्हणजे आमची गरुड झेप अकॅडमी सुद्धा या ठिकाणी आहे. हे काम करत असताना या महानगराची जाणीव आहे आणि बऱ्याच ठिकाणच्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या की ज्या ज्या लोकांनी ह्या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व केलं त्या लोकांच्या माध्यमातून बऱ्याच काही गोष्टी झाल्या नाही आणि त्या आता व्हायला पाहिजे आणि शासनापर्यंत त्या पोहोचत नाहीये. म्हणजे ते पोहोचवण्याचं साधन जे होतं, जो प्रतिनिधी होता तो प्रतिनिधी त्या ठिकाणी कमी पडतोय असं लक्षात आलं. आणि लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की मी आता देशसेवा केलेली आहे, मग समाजसेवा का नको करू? मग त्या उद्देशाने मी त्या समाजसेवेमध्ये उतरण्याचं माझं एकदम निश्चय पक्का केलेला आहे.
पण सर, आता तुम्ही लष्कराचा, देशाची सेवा केली लष्कराच्या माध्यमातून, त्यानंतर आल्यानंतर सामाजिक कार्य तुमचं चालू आहे, महिला उद्योजक तुम्ही करत आहात, तुमच्या गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून ह्या कुटुंबांना, बऱ्याच कुटुंबांना जे तर सक्षम बनवण्याचं काम करून त्यातनं जे विविध शासकीय नोकरीमध्ये, प्रशासनामध्ये नोकरी लागले, हे काम सगळं चालू असताना मग ही राजकारणाची अवदासा कशाला आठवली?
<laughs> चांगला प्रश्न आहे, कारण राजकारणात आज गरज आहे सर चांगल्या लोकांची. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राजकारण जे आज नरेंद्र मोदी साहेबांची कल्पना आहे, संकल्पना आहे, आज एकटा माणूस अशा पद्धतीचं काम करतोय की आत्मनिर्भर भारत त्याला तयार करायचं आहे.
आत्मनिर्भर भारत.
आणि मोदी साहेबांच्या कल्पना ह्या आम्हाला आर्मीत असताना त्यांनी आमच्यासाठी काय केलं, देशासाठी काय केलं, हे आम्हाला त्याची जाणीव आहे. आणि त्याच कल्पना, त्या संकल्पना, मला असं वाटलं की जे पण लोक राजकारण करतात, आज राजकारण आपण जर बघितलं तर खूप वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे. तर मला असं वाटलं की देश सेवेनंतर ते राजकारण चांगल्या उपेक्षितापर्यंत, चांगल्या जो घटक ज्याच्यापर्यंत ते पोहोचत नाही आहे ते पोहोचण्याचं साधन मला बनायचं आहे. आणि ते साधन मी अशा प्रकारे बनणार आहे की खरंच जे काम व्हायला पाहिजे, ज्या ज्या अडचणी लोकांच्या आहे, ज्या अडचणी ह्या समाजाच्या आहे, त्या सोडवल्या गेल्या पाहिजे. आणि त्या सोडवण्याचं साधन बनण्यासाठीच मी आज या दलदलमध्ये उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि मग या अनुषंगानुसार की हे महानगर असल्यामुळे, इथे औद्योगिक वसाहत असल्यामुळे इथल्या भागातले शेतकऱ्यांचे किंवा ग्रामीण भागातले ह्या सगळ्या नागरिकांचे प्रश्न काही फक्त जिल्हा परिषदेपुरतेच मर्यादित नसतील. मग यांचं जे तर सिडकोमध्ये सिडको प्रशासनाशी संबंध येतो, पोलीस प्रशासनाशी संबंध येतो, त्याचबरोबर MIDC प्रशासनाकडे यांचे बरेच प्रश्न असतील. पण गेल्या काळामध्ये आम्ही आमचं जे मीडिया म्हणून आमचं जे ऑब्झर्वेशन आहे की इथून या जिल्हा परिषदेमध्ये या भागाचं प्रतिनिधित्व करणारे जे लोकप्रतिनिधी होते ते मला वाटतं कुठेतरी याला सक्षम नव्हते, कुठेतरी त्यांची कार्यक्षमता, त्यांची नियत खूप चांगली, त्यांची भावना चांगली, नियत चांगली, परंतु त्यांची कुवत कमी होती.
बरोबर.
आणि म्हणून आता ह्या महानगराची अशी अवस्था झाली. आता येताना आम्ही बघितलं एवढी दुर्गंधी पसरलेली आहे, एवढा कचरा आहे. आणि ह्या तसं मी म्हटलं की फक्त जिल्हा परिषद प्रशासनासोबतच नाही तर MIDC प्रशासन, पोलीस प्रशासन, त्याचबरोबर सिडको प्रशासन यांच्याकडेही फार मोठा विषय असतो आणि तिथे मग तो तेवढ्या ताकदीने मांडला जात नसावा असं मला वाटतं.
बरोबर. असं आहे सर, आज हा महानगरात परिसराचा जर आपण अभ्यास केला, या अभ्यासाच्या माध्यमातून इथं त्रिसूत्री योजना आहे. एक ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे आणि जिल्हा परिषद सुद्धा आहे. या ठिकाणी या तिन्ही पण योजना आहे.
परत सिडको पण आहे,
हा, आणि परत त्याला लागून असं सिडको पण आहे आणि परत लागून MIDC पण आहे.
MIDC.
म्हणजे ह्या ठिकाणचा जो विकास व्हायला पाहिजे तो विकास झालेला नाहीये. कारण या त्रिसूत्री योजना तर तो ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद त्याचा बी वेगळा पैसा, तुमचा सिडकोचा वेगळा पैसा आणि MIDCचा सुद्धा वेगळा पैसा.
हा, सिडकोचा वेगळा, MIDC, म्हणजे पिंपरी चिंचवड सारखं हे एवढं सुसज्ज व्हायला पाहिजे होतं.
पण हो, पिंपरी चिंचवड हे एशियातलं नंबर 1 ची MIDC आहे आणि आपली जी आज ही संभाजीनगरची MIDC आहे, ही बजाजनगर ही MIDC एशियातली नंबर 2 ची MIDC आहे.
हा,
पण या ठिकाणचा जो परिसर आहे, आज जसं पिंपरी चिंचवडमध्ये काम चालतं तसं ह्या ठिकाणी चालत नाही. इथलं जसं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे आज तुम्ही बघितलं, तुम्ही येता येताच तुम्ही बघितलं एवढा मोठा कचरा, तुम्ही स्वतःच्या तोंडानेच सांगितला की आज सर तुमच्या या ठिकाणी येताना आम्हाला असं वाटलं खूप दुर्गंधी झालेली आहे.
तशी झाली नाही.
छोटासा मार्ग आहे, याच्यामध्ये दर महिन्याला जर लाखाचे टेंडर निघत असतील कचरा उचलण्याचे, आज ग्रामपंचायत, सिडको, MIDC जो प्रतिनिधी आहे हा प्रतिनिधी कमी पडतोय. मी आज सरळ तुम्हाला सांगतो, कारण कमी कसा पडतोय, जर तो नुसता कचराच उचलायचा असेल, कचऱ्याच सोडा तुम्ही, कचरा तो खूप प्रमाणात आहे, पण या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्र भारतातून जर आपण बघितलं तर या ठिकाणी लोक वास्तव्यास आलेले, पण त्यांच्यासाठी छोट्या छोट्या मुताऱ्या सुद्धा नाहीये.
वसती राहते.
आज तुम्ही चौका चौकात जर गेले तर बाहेरून आलेल्या लोकांना स्वच्छता ठेवण्यासाठी त्या ठिकाणी टॉयलेट चांगले चांगले असायला हवे, त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या डस्टबिन चांगल्या पाहिजे ठेवलेल्या, तो परिसर स्वच्छ दिसला पाहिजे, तो चौक चांगला स्वच्छ दिसला पाहिजे.
हा, स्वच्छता
इथं ड्रेनेज नाहीये या MIDC एरियामध्ये, या ठिकाणी रस्त्याची व्यवस्थित संकल्पना नाहीये MIDC असून सुद्धा, कारण स्वच्छ आणि हरभर MIDC असं त्याचं ब्रीद वाक्य आहे आणि हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून व्हायला पाहिजे.
आणि खरं म्हणजे सर, इथे एवढा मोठा औद्योगिक परिसर असल्यामुळे खरं म्हणजे ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला उत्पन्नाचं चांगलं साधन आहे, खूप मोठं साधन आहे, परंतु त्याचा विनियोग पाहिजे तसा होत नाही.
खूप मोठं साधन आहे, हो हो,
आणि जसं आपण थोड्या वेळापूर्वी बोललो होतो की नरेंद्र मोदी पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे की आमचा पूर्ण आत्मनिर्भर भारत बनवायचा आहे.
होत नाही. आत्मनिर्भर भारत,
मला वाटतं आत्मनिर्भर भारत असं फक्त तसं त्याच्याशिवाय होऊ शकणार नाही. जोपर्यंत आमचं गाव, खेडेगाव आणि त्या गावातला ग्रामीण भागामध्ये राहणारा आमचा शेतकरी, कष्टकरी जे कोणी वर्ग आहे तो जोपर्यंत आत्मनिर्भर होत नाही तोपर्यंत मला वाटतं देश आत्मनिर्भर होऊ शकत नाही.
खरोखर आपल्या गावातच एवढी दुर्गंधी आहे आणि जे आजपर्यंत 10-10 वर्ष ज्यांनी या ठिकाणी सत्ता भोगल्या, ज्या ठिकाणी यांनी 10-10 वर्षापासून जे काम करायला हवं होतं ते काम केलं नाही. याच्यात अभाव एकच आहे का, तुम्ही जर सांगितलं त्यांची नियत ठीक होती, नियतीला एक प्रकारची ही डाग लागण्याचा प्रश्न नाहीये, पण काम करण्याची जी तत्परता आहे आणि काम करण्यासाठी जे शिक्षण पाहिजे, का कुठं प्रश्न मांडायचे, सभागृहामध्ये कोणते प्रश्न मांडवायचे.
हा,
जिल्हा परिषद गटामध्ये का असतं 22-23 गावं असतात, पण या ठिकाणी 22-23 गावं नाही आहे, या ठिकाणी सोसायट्याच आहे आणि खूप साऱ्या 100-150 सोसायट्याच आहे.
गाव सोसायटी आहे.
तर काही ठिकाणी पाणी येतं, काही ठिकाणी येत नाही, काही ठिकाणी ड्रेनेज आहे, काही ठिकाणी नाही आहे, काही ठिकाणी कचरा पडलेला आहे. याची ज्या पद्धतीनं त्या सभागृहामध्ये ज्या ठिकाणी मांडणी व्हायला पाहिजे, शासन दरबारी आज ते शासन जे पण
मांडणी व्हायला प्रशासन आहे.
प्रशासन आहे, त्यांचे अधिकारी आहे, ते करण्यासच बसलेले आहे आणि ते करतात सुद्धा. पण त्यांच्याकडून करून घेण्यासाठी जो व्यक्ती पाहिजे तो व्यक्ती मला तरी नाही वाटत की आज ह्या बजाजनगर आणि वडगावसाठी मिळालेला असेल.
थोडक्यात म्हणजे असं वाटतं सर की एकंदर आपल्या बोलण्यातून आणि इथल्या परिसरातील जी परिस्थिती आपण वर्णन केली आणि मी प्रत्यक्ष बघितली त्यातून की या भागाचं प्रतिनिधित्व त्या सभागृहामध्ये करणारे लोक कदाचित त्यांना त्यांच्या अधिकाराचीच जाणीव नाही आहे की त्यांचे काय अधिकार आहेत आणि काय कर्तव्य आहेत. आणि त्यामध्ये मला वाटतं त्यांचाही दोष नसेल, कारण ते तेवढे त्यांचं शिक्षण किंवा त्या भागातलं त्यांचा अभ्यास त्यांचा तेवढा नसणार आहे, म्हणजे कायदेशीर अभ्यास बोलतो मी लोकप्रतिनिधी म्हणून.
बरोबर.
आणि म्हणून मला वाटतं सर आपण सुरुवातीला मी बोललो का आपल्याला अवदसा का आठवली, मला वाटतं ते शब्द मला आता मागे घ्यायला पाहिजे, कारण प्राप्त परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये हे अशी मंडळी ही माणसं या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राजकारणामध्ये येणं ही काळाची गरज आहे. ते आल्याशिवाय त्या अधिकाराची गरज जे तर जाणीव होणार नाही आणि आम्हाला नागरिकांना सुद्धा आमचे काय अधिकार आहे याची जाणीव तोपर्यंत होणार नाही जोपर्यंत आमचे अधिकार अधिकार वाणीनं आमचा लोकप्रतिनिधी संबंधित सभागृहामध्ये किंवा प्रशासनाकडे मांडणार नाही. आपण हा निर्णय घेतला, आपलं अभिनंदन सर, आणि आमच्या वतीनं आमच्या दर्शकांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.